महाविकास आघाडीचे जालना लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर कल्याणजी काळे यांची आज विहा मांडवा गटातील प्रमुख कार्यकर्त्यांची आढावा बैठक हजारो कार्यकर्त्यांच्या प्रमुख उपस्थितीत नवगाव पार्क बस स्टँड, नवगाव येथे संपन्न झाली आहे. यावेळी आघाडीचे प्रमुख कार्यकर्त्यांनी डॉक्टर काळे यांना विहा मांडवा गटातून अधिक मतांनी विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी सर्वांनी जोशपूर्ण भाषणे करून उपस्थितांची मने जिंकली. माजी मंत्री अनिल पटेल, संजय वाकचौरे, दत्ता गोरडे यांची भाषणे झाली. उमेदवार कल्याण काळे यांनी निवडून आल्यानंतर मराठा, धनगर, मुस्लिम या जातींना आरक्षण मिळवून देण्याचं आश्वासन यावेळी दिलं होतं, यावेळी दिलं आहे. याप्रसंगी काँग्रेसचे माजी मंत्री अनिल पटेल, महाराष्ट्र प्रदेश सेवादल अध्यक्ष विलास बाप्पू अवताडे, पैठणचे माजी आमदार संजय भाऊ वाकचौरे, रवींद्र काळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे पैठण तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, शिवसेनेचे अध्यक्ष मनोज भाऊ पेरे, दत्ता पाटील गोरडे, ॲडव्होकेट बद्रीनारायण भुमरे, निमेश पटेल, कांचन चाटे, थोटे सर, डॉक्टर सुरेश चौधरी, भीमराव धनावडे, मोहम्मद हनीफ शेख, मुश्ताक पठाण, मुख्तार पठाण, विनोद भाऊ तांबे, सुरेश दुबाले, शिवसेनेचे शहर प्रमुख अजय परळकर, संभाजी काटे, एकनाथ बेळगे, बाबासाहेब पवार, अन्सार पठाण, राष्ट्रवादीचे महिला अध्यक्ष शांताबाई नरवडे, अशोक नाना नरके, अशोक हुड, निवृत्ती पोकळे, तात्यासाहेब भावले, अमजद मौलाना, मुख्तारभाई पठाण, सिराज पठाण, निवेश भावले, काँग्रेस, शिवसेना, समाजवादी पार्टी, आम आदमी पार्टी, गंगाधर गाडे यांच्या रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष मुख्तारभाई, तालुका अध्यक्ष, असंख्य नेते, महिला, पत्रकार, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी रईस मिल्ली, बुलंद आवाज, पैठण.